3 वर्षांच्या मुलीला साप चावला, परंतु ती बोलू शकली नाही की तिच्यासोबत नेमके काय झाले. जेव्हा त्या मुलीच्या मावशीला सापाने चावा घेतला तेव्हा घरच्यांना कळले की 3 वर्षाच्या प्राणवी हिच्यासोबत काय घडले आहे. मुलीला आणि मावशीला KDMC Shastrinagar रुग्णालयात दाखल करण्यात आले. आधी डॉक्टरांनी सांगितले आता तब्येत व्यवस्थित आहे, मात्र मुलीची तब्येत खालावली. तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यापूर्वी शास्त्रीनगरच्या प्रवेशद्वारावरच तिने प्राण सोडला. साप चावल्यावर KDMCच्या रुग्णालयात योग्य उपचार मिळत नाहीत, तसेच पर्यायी व्यवस्था उपलब्ध नसल्याने मुलीचा मृत्यू झाला आहे, असा गंभीर आरोप तिच्या पालकांनी केलाय. डोंबिवलीत आजदे गावात विकी भोईर राहतात. ते मंडप डेकोरेशनचे काम करतात. अनेक दिवस झाल्याने त्यांची पत्नी माहेरी गेली नव्हती, त्यामुळे त्यांनी पत्नी आणि मुलीला त्यांच्या माहेरी म्हणजेच खंबाळपाडा येथे पाठवले. 3 वर्षाची मुलगी प्राणवी ही सोबत गेली होती. माहेरी गेल्यानंतर रात्रीच्या वेळी प्राणवी तिच्या मावशीजवळ झोपली होती. ती अचानक जोरजोरात रडू लागली. त्या आवाजाने तिच्या मावशीची झोप उडाली. रडत असलेल्या प्राणवीला तिने तिच्या आईकडे दिले, पण प्राणवीचे रडणे थांबतच नव्हते. वेळा सापाने मावशीलाही चावले. नंतर लक्षात आले की प्राणवीला देखील सापाने चावले असेल. घरच्यांना माहिती मिळताच त्यांनी प्राणवी आणि तिच्या मावशीला KDMCच्या शास्त्रीनगर रुग्णालयात उपचारासाठी नेले. डॉक्टरांनी सांगितले की दोघी व्यवस्थित आहेत, परंतु 1 तासाच्या उपचारादरम्यान प्राणवीची तब्येत आणखी बिघडली. तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला, पण तिला हलविण्यापूर्वी शास्त्रीनगर रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर तिचा मृत्यू झाला. तिच्या मावशीवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुलीच्या मृत्यूनंतर पालकांसह नागरिकांनी KDMC रुग्णालयात योग्य उपचार मिळत नसल्याचा आरोप केला. मुलीला पुढील उपचारासाठी वेळीच दुसऱ्या रुग्णालयात हलवले असले तर तिचा मृत्यू झाला नसता. एका गोड मुलीचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. The police news bureau, Dombivli.